दोन दिवसीय शालेय फुटबॉल क्रीडा स्पर्धा वसमत येथे संपन्न जिल्हा क्रीडा अधिकारी हिंगोलीच्या वतीने व तसेच हिंगोली, हिंगोली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने वसमतच्या महात्मा गांधी शाळा येथे दोन दिवसीय शालेय स्पर्धा संपन्न होत आहेत या स्पर्धेत चौदा सतरा एकोणीस वर्षीय मुले तसेच सर्व गट मुली दोन दिवसीय स्पर्धा महात्मा गांधी शाळा येथे संपन्न होणार असून या स्पर्धेसाठी सेनगाव येथून तीन संघ हिंगोली येथून तीन संघ वसमत तालुक्यातून दोन संघ असे एकूण नऊ संघाचा या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे ही स्पर्धा पद्धतीने होणार असून विजयी संघ हा विभाग स्तर स्पर्धा घेण्या खेळण्यासाठी पार्टिसिपेट होणार आहे या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी महात्मा गांधी शाळेचे मुख्याध्यापक मस्केसर तसेच हिंगोली जिल्ह्याचे सचिव नगरसेवक अजगर पटेल यांनी तांत्रिक मदत करून मोलाचे सहकार्य केले आहे त्याबद्दल क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी या सर्वांचे आभार मानले आहे प्रतिशोध न्यूज साठी बालाजी पोले हिंगोली जिल्हा शालेय स्पर्धा दा दोन हजार चौदा क्रीडाधिकारी व जिल्हा क्रीडा आणि हिंगोली जिल्हा फुटबॉल असोसिएशन यांच्या माध्यमातून आज याचं उद्घाटन झालं आणि खेळामध्ये जे शासनाने दिलेल्या खेळ सवलती आहे पाच टक्के आरक्षणामध्ये जर खेळाडू याच्यामध्ये सहभाग जाऊन राज्य पातळीवर निवड झाली तर त्याला पाच टक्के आरक्षणामध्ये याचा फायदा होतो आणि जीवनामध्ये सुद्धा सुशिक्षित आणि तंदुरुस्त राहण्यासाठी फुटबॉल खेळाचा जो वापर करतो खेळाडू येणाऱ्या योग भविष्यामध्ये योग्य आरोग्य साधना जीवनासाठी जीन जीवनात जगायची ही एक खेळामध्ये चांगली पद्धत आहे यामध्ये जे सर्व मुलींचे संघ जास्ती आलेले आहेत आमचे क्रीडा अधिकारी यांच्या माध्यमातून जे जिल्ह्यामध्ये खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम होत आहे त्यामुळे आज मुलीचे संघ आठ संघ मुलीचे इथं आलेले आहेत त्यामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारीच्या मार्फत मा माध्यमातून जे खेळाडूंना जागृत करण्याचं काम होत आहे त्यामुळे सरांचे हार्दिक अभिनंदन आणि आमची जी महात्मा गांधी शाळा आहे महात्मा गांधी शाळेमध्ये इतकं सुंदर फुटबॉल ग्राउंड तयार केलं यामध्ये शाळेच्या सर्व स्टाफचे असोसिएशनच्या माध्यमातून मी त्यांचे अभिनंदन करतो व येणाऱ्या दिवसामध्ये या ग्राउंडच्या माध्यमातून खेळाडूंना फायदा होईल आणि येणाऱ्या दिवसात खे खेळामध्ये जे सवलत महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे याचा पूर्ण फायदा मुलांना आणि मुलींना होईल अशी गवाही देतो धन्यवाद